शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुम्हाला तुमच्या पिकाचे उत्पादन दुप्पट करायचे आहे का? तुमच्या पिकांच्या मुळांचा विकास करायचा आहे का? तर उपाय आहे एकच, NPK 10:26:26. तर आज आपण NPK 10:26:26 खताची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 10:26:26 खतामध्ये कोणते घटक आहेत ते आपण आधी जाणून घेऊया. तर या खतामध्ये 10% नायट्रोजन आहे, 26% फॉस्फरस आहे आणि 26% पोटॅश आहे. तर या खताचे आपल्या पिकांमध्ये काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. याचा वापर केल्यामुळे मुळाची वाढ चांगली होते, मुळे मजबूत होतात, झाडाची उंची वाढते, कोंबांची वाढ चांगली होते, फुलोरा वाढतो, फळधारणा चांगली होते, आपल्या उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ होते, रोगप्रतिकारक शक्ती आपल्या पिकांची वाढते. त्याचबरोबर या खताचा वापर केल्यामुळे आपल्या मातीचा पोत सुधारतो, बियाणांचा उगवण क्षमता वाढते. असे बरेचसे फायदे आपल्याला 10:26 खताचा वापर केल्यामुळे मिळतात. पण शेतकरी बांधवांनो, या खताचा वापर आपल्याला पिकांच्या योग्य अवस्थेमध्ये करायचा आहे. मग आता ही खत वापरण्याची योग्य वेळ कोणती ते आपण जाणून घेऊया. पेरणीनंतर किंवा लागवडीनंतर 10 ते 30 दिवसांनी आपण या खताचा वापर करू शकतो. बेसल डोससाठी तर हे एक आदर्श खत आहे. 10:26:26 हे खत फुलोऱ्याच्या 10 ते 15 दिवस आधी दिलं तर फळधारणा अजून चांगली होते. कोणत्या पिकांमध्ये आपल्याला 10:26 खताचा वापर करायचा आहे ते जाणून घेऊया. तर ऊस, कापूस, सोयाबीन, भात, मका, डाळी, तेलबिया, फळपिके सर्व प्रकारच्या पिकांमध्ये आपण 10:26 या खताचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.